प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.
नमस्कार, मी एकनाथ वाघमोडे. आपण आहोत वळई नजीकच्या मरगळवाडी हद्दीत. निसर्गाला आपण देवता मानतो, परंतु निसर्गच कधी कधी महाकाळ ठरतो. महाकाळ ठरलेला निसर्ग एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त कसं करून जातो याचंच उदाहरण मरगळवाडीत घडलं. पाहूया सविस्तर बातमीच्या माध्यमातून.
घरातलं थोरलं पोरगं गेलं आणि अवघं घरच उद्ध्वस्त झालं. माण तालुक्यातील मरगळवाडीत निसर्गाच्या अवकृपेमुळं 14 वर्षाच्या चिमुकल्याला गमवावा लागला जीव. कुंकवाचा धनी अर्धांगवायूमुळे गेली 7 वर्ष अंथरुणाला खिळलेला. मोलमजुरी करून तळहाताच्या फोडासारखं ती नवऱ्यासह 3 पोरांना जगवून सगळं घर चालवत होती. तिचं धाकटं पोरगं नुकतंच 5वीला गेलेलं, तर 2 नंबरचं पोरगं 7वीला गेलेलं. सगळ्यात थोरला असलेला राज उर्फ जगन्नाथ हा शिक्षण घेत असतानाच आईबापाच्या संसाराला हातभार लावायचा म्हणून दुसऱ्याच्या रानात जाऊन काबाड कष्ट करत होता. सगळी लोकं त्याला जगू म्हणूनच हाक मारायची. आपल्या बापाच्या आजारावर उपचार होणं गरजेचं होतं, म्हणून ते 4 पैसे मिळतील या आशेनंच चुलत्याचा आणि आईचा विरोध असतानाही दुसऱ्याच्या रानात जाऊन कष्ट करून आईचं कष्ट कमी करण्याचा केविलवाना प्रयत्न 8वीत गेलेला जगू करत होता. पण नियतीला आणि निसर्गाला ते अजिबात बघवलं नाही. काल संध्याकाळच्या सुमारास नुकताच वळवाचा पाऊस झाला. तसं रानात कामाला गेलेल्या बायका आवराआवर करून पिकअप गाडीत आपली जागा धरून घराकडे निघाल्या. त्यांच्यासोबत कामाला गेलेल्या जगूला पण त्यांनी त्यांच्यासोबत येण्यास सांगितलं. पण जगन्नाथ खालच्या रानात लावलेला ट्रॅक्टर घेऊन येतो म्हणून पडत्या पावसात ट्रॅक्टरच्या दिशेनं धावत निघाला. तेवढ्यातच नियतीनं आपला फासा फेकला आणि निसर्गानं आपली अवकृपा केली. ढगांचा गडगडाट झाला, विजेचा लकलकाट झाला. तो लकलकाट नव्हताच मुळी, तो होता जगूचा काळ. त्या काळानं आपला डाव साधला आणि जगूचा जीव घेतला. पावसानं भिजलेल्या त्या रानात जगूचं मृत शरीर सुद्धा तसंच भिजत पडलं होतं. जगणं काय असतं हे कळायच्या आधीच आईचं हात बळकट करून कौटुंबिक परिस्थिती सुधारण्यासाठी झगडणारा तो राज उर्फ जगू मृत्यूशयेवर शांत निजला होता. ही कोणत्या कादंबरीतली किंवा चित्रपटातली कथा नाही, तर अगदी सत्यकथा आणि कर्मकहाणी आहे माण तालुक्याच्या वळई हद्दीतील मरगळवाडी गावातील मरगळे कुटुंबाची.
नवरा आजारामुळं अंथरुणाला खिळून असतानाच काबाड कष्ट करणाऱ्या त्या माऊलीच्या हातातोंडाला आलेला घास नियती आणि निसर्गानं हिरावून घेतला. मरगळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आणि या घटनेनं सगळं आयुष्यच उद्ध्वस्त झालंय. प्रशासकीय चौकटीतून उद्ध्वस्त मरगळे कुटुंबाला मदत मिळेलही, परंतु त्यांचं कुटुंब सावरण्यासाठी असंख्य मदतीच्या हातांनी पुढं यायला हवं, हीच अपेक्षा लोकांमधूनही व्यक्त होते. एकनाथ वाघमोडे, दहिवडी.
माझाच पुतण्या राज काल त्याच्या अंगावर वीज पडून मृत्यू झाला. तो एवढा, त्याचे वडील 7 वर्ष झालं ब्रेन हॅमरेज होऊन तो जागेवरती आहेत. तो दुसरीला असल्यापासून त्याचे वडील जागे होते. तिथून त्याला काहीतरी करून बाबा त्याच्या आई बापाला सुखात ठेवून बापाला अजून पण त्याचा खर्च होतो ते सुद्धा करायचं म्हणून मला म्हणला फक्त एवढंच की काका मला एवढ्या उन्हाळ्या सुट्टीत कामाला जाऊ द्या. ट्रॅक्टर तो चालवाय शिकला होता, तर ते रोजंदारीनं दगडं वेचायला, कुठं ट्रॅक्टर चालवायला, असं शेतात कुणाच्या पण जाऊन काम करायचा आणि म्हणायचा काका तेवढंच तू आपल्याला 8-9 हजार रुपये येतील महिन्याला, त्यात आपला घर कर चालल, माझ्या आप्पाला म्हणजे माझ्या वडिलांना बाबा गोळ्या औषधं त्यातनं मिळतील. एवढं होतं. पण तो तिघजण भाव असताना तो सगळ्यात मोठा एवढ्या जबाबदारीनं आठवीला शाळेला असतानाच करत होता. पण नैसर्गिक गोष्टीतून त्याला मृत्यू आला. त्याची आई पण हातावलं पोट करते, रोजंदारी करते, यातनंच सगळा आमचा खर्च चालतोय.